मोहन सर, पाकिस्तान उत्तर देताना एक लढाऊ विमान पाठवतं एफ सेव्हन्टीन, जे भारतानं पाडलेलं आहे.
भारताने हा मिसाईल स्ट्राईक केल्यानंतर ही पाकिस्तानची रिॲक्शन साहजिक आहे आणि हे जे एफ सेव्हन्टीन विमान जे पाडलेलं आहे, अपरंटली हे निश्चितच ही पाकिस्तानची रिॲक्शन होती आणि त्याच्यावरती आपला ऑपरेशनल रेडीनेस हंड्रेड पर्सेंट असल्यामुळे हे डिटेक्ट झालं असेल आणि हे नक्कीच भारताने हे विमान पा पाडवलेलं आहे आणि हे फ्रंटलाईन पाकिस्तानचं एअरक्राफ्ट आहे आणि अर्थात हे ग्राउंड फायरने पाडलेलं आहे की इंडियन एअरफोर्सनी हे पाडलेलं आहे हे आपल्याला माहिती नाही आहे, पण हे लवकरच क्लिअर होईल आणि याच्या पुढेही पाकिस्तानची काय रिॲक्शन होईल हे पाहणं फार महत्वाचं आहे, कारण पाकिस्तानला याला काहीतरी रिस्पॉन्स फेस सेव्हिंगसाठी पाकिस्तान देण्याचा प्रयत्न निश्चित करेल, परंतु भारताने जी ॲक्शन घेतली आहे फार रिस्पॉन्सिबली आणि फार विचार करून ही ॲक्शन घेतली आहे, कारण पाकिस्तानलाही थोडंसं फेस सेव्हिंग याच्यातून मिळालेलं आहे, कारण आपण पाकिस्तानची ज्या एअर बेसेस किंवा आर्मी इन्स्टॉलेशन्सवरती अटॅक केलेला नाही आहे.
काकतीकर नक्की नक्की काकती
असं असतं तर पाकिस्तानला एस्केलेशन करणं करणं प्राप्त होतं, पण आता पाकिस्तान एक अशी पोझिशन घेईल की हा जो हल्ला झालेला आहे हा टेररिस्ट बेसेसवरती झाला आहे, त्याच्यामुळे त्यांना एक थोडंसं फेस सेव्हिंग आहे की आम्ही याच्यामुळे एस्केलेशन केलेलं नाही.
नक्की नक्की काकतीकर सर, तुम्हाला पुन्हा एक
हे ते घेतलंय ना, ते बोल.
अरे सर, आपका कैमरा आ रहा है, आपका मोबाइल भी आ रहा है।
चेक चेक चेक.
दिसतंय वरून.
मिकी थोडंच मागे ना.
बोलतोय.
एक मिनिट थांबा. हो गया अमन भाई, मिकी हो गया जरा. ताई, ज्याची वाट आपण आतुरतेने पाहत होतो, भारताने बदला घेतलाय पहलगाम हल्ल्याचा operation sindoor नावाने नऊ ठिकाणी हल्ले केलेत. काय पहिली भावना आहे तुमची?
सरकार काय करेल ते योग्यच करणार होतं, हे माहितीच होतं आम्हाला.
बूमवर कर, बूमवर.
सरकारने योग्य पाऊल उचललेलं आहे आणि आता पाकिस्तानला त्यांनी नेस्तनाबूत करून ठेवावं एवढीच इच्छा आहे.
ए बाळा, बूमवर कर, बूमवर कर, वर कर, वर.
त्यांना आता तोंड वर काढण्याची संधी देऊ नये.
ज्या सुरक्ष
त्यांनी पा पाकिस्तानाकडे डोळे वर करून बघायची त्यांची हिंमतच नाही झाली पाहिजे.
बर. पण operation sindoor नाव दिले, खरं तर सव्वीस जणांचा मृत्यू झाला होता आपल्या देशातल्या.
हां, खूप छान नाव दिलेलं आहे, एकदम बेस्ट.
बर.
झालेल्या कारवाईत तुम्ही समाधानी आहात का? आणखी पाकिस्तानला पूर्ण अं,
नाही, आम्ही समाधानी आहे. पाकिस्तानला तर त्यांनी एकदम संपवूनच टाकावं हीच इच्छा आहे, कारण दरवेळेस पाकिस्तानने.
सर, या सगळ्या पुण्याच्या प्रतिक्रिया होत्या आणि मंदार सर आता बोलतील लक्ष्मण घाटोळ यांच्याशी.
लक्ष्मण घाटोळ आपल्या सोबत आहे नाशिकमध्ये. काय प्रतिक्रिया आहेत लक्ष्मण? कारण मध्यरात्री केलेला हा हल्ला आहे आणि चोख असं प्रत्युत्तर पाकिस्तानला दिलेलं आहे. पाकिस्तानी ज्या प्रकारे पहलगाममध्ये भ्याड हल्ला घडवून आणला.
मंदार सर, नाशिकमधला आपल्यासोबत हे सगळे ज्येष्ठ नागरिक आहे. खरं तर या सगळ्याच नागरिकांमध्ये रोजच चर्चा व्हायची की भारत या सगळ्या पहलगामच्या हल्ल्याला कधी प्रतिउत्तर देणार, अशा पद्धतीच्या चर्चा या मैदानावरती रोज रंगत होत्या. मात्र काल रात्री ज्या पद्धतीनं भारतानं प्रतिउत्तर दिलेलं आहे त्यानंतर मात्र या सगळ्या नाशिककरांमध्ये एक आनंदाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय आणि आपण ही सगळी दृश्य बघतोय नाशिकमधली आणि एक जोरदार घोषणा जी आहे त्या त्यांच्याकडनं दिल्या जात आहे. भारत माता की जयच्या घोषणा. आपण या सगळ्या नागरिकांशी बोलणार आहोत.
ठोक दिया, ठोक दिया, ठोक दिया. सना हिंदू भारता भारता भारत तुम्ही सनातन धर्मावर विश्वास ठेवा, हिंदू धर्मावर विश्वास ठेवा, भारतावर विश्वास ठेवा, भारत हे करून दाखवा.
भारताने प्रत्युत्तर दिलंय.
विभूती योगामध्ये भगवंतांनी सांगितले, यद्यत विभूती मत्सत्वम श्रीमत ऊर्जितमेव तत्त देवाव गच्छत मम तेजस, ते माझं तेज आहे आणि मोदी साहेब ते करून दाखवणार, भारत देश करून दाखवणार. ही ताकद आपल्या सनातन धर्मामध्ये बिलकुल काळजी करायची नाही. भगवंत आपल्या बरोबर आहे आणि अंश अवतार येतच असतो. हे विभूती योगामध्ये.
भारतीय भारतीय सैन्याचं हे यश आहे.
भारतीय सैन्याचं यश तर आहेच, परंतु आमच्या पंतप्रधानांनी जो निर्णय घेतलेला आहे की त्यांना दहशतवाद फक्त भारतातलाच नव्हे तर जगाला एक उदाहरण द्यायचं आणि संदेश की दहशतवाद कुठेही होता कामा नये, त्यासाठी युद्धाची पावलं त्यांनी उचललेली आहेत आणि त्यासाठी सर्व देश अभिमानाने त्यांच्या पाठीशी आहोत आम्ही.
कुठलीही परिस्थिती तर देश त्यांच्या बरोबर आहे.
भारत अ, अ, स- मोदी साहेबांनी जे अ, हे हे पावलं उचलली ते अगदी योग्य उचलली आणि या, ब- पूर्ण त्या ना- ना- दहशतवादाचा नायनाट व्हायला पाहिजे.
आम्ही सकाळी पहाटे पाचला उठलो, त्याच वेळेस आम्हाला टी व्ही लावला, त्यावेळेस त्या पाकिस्तानवर जवळपास नऊ ठिकाणी हल्ले केले आणि त्यांचे शेकडो लोक मारले गेले. त्यामुळे आम्हाला मोदीवर विश्वास होता आणि त्यांनी जो हल्ला केला हा कसा परतून आणला, मला वाटतं दहा ते बारा विमानांनी एअर स्ट्राईक करून त्यांच्या हद्दीत जाऊन साडेपाचशे किलोमीटर जाऊन त्यांनी हा हल्ला केला आणि आपली विमानं परत आले. आणि नंतर आता बातमी अशी आहे की त्यांचं एक जेट एफ आहे ते पण भारतीय सैन्याने पाडलं आहे. तर आपण या हल्ल्याचा आदरच केला पाहिजे आणि पाकिस्तानचा निषेध केला पाहिजे. भारत
आपण बघतोय मंदार सर, आणखी काही लोक आहे, ज्येष्ठ नागरिक आहे, काय तुमच्या या सगळ्यामध्ये भावना आहे?
अतिशय आनंद झाला आणि खूप दिवसापासून भारताच्या लोकांची इच्छा होती की कुठे हल्ला झाला झाला पाहिजे, बदला घेतला पाहिजे आणि आज बदला घेतला. अतिशय सगळं आनंदाचं वातावरण आहे. आणि बदला घेताना मोदी साहेबांनी एक मेसेज एक जगाला चांगला दिला की आंतरराष्ट्रीय सीमा न ओलांडता आणि नागरिक वस्त्यांवर हल्ले न करता आणि त्यांनी जे हल्ले केले आणि बरोबर त्या अतिरेक्यांच्याच याच्यावर हे केलं, एक आदर्श घालून दिला जगामध्ये. आज निश्चितच म्हणजे मोदी साहेबांचं कौतुक अभिमान.
आदर्श घालून काय सर प्रतिक्रिया?
वर्षानुवर्ष आपण पाहतो आहोत की दहशतवादी हल्ले करून भारताची आर्थिक आणि राजकीय कोंडी करण्याचा जो प्रयत्न चालू होता त्याला आज चोख उत्तर भारतीय सैन्याने आणि दिलेलं आहे.
मी सर्व भारतीयांच्या वतीने आपले जे भारतीय सैन्य आहे त्यांना आम्ही निश्चितच पाठबळ देऊ आणि हा दहशतवाद हा समूळ नष्ट होईल याची पूर्ण मला खात्री आहे. जय हिंद.
आपण बघतोय मंदार सर, नाशिकमधल्या नागरिकांच्या या प्रतिक्रिया आहे. भारताने ज्या पद्धतीने हल्ला केला, एक आदर्श जगासमोर ठेवून दिला की नागरी वसाहतीमध्ये हल्ले न करता केवळ दहशतवादांचे अड्डे उद्ध्वस्त करून भारताच्या सैन्यानं एक आदर्श जगासमोर घालून दिलाय. अशा प्रकारच्या भावना ज्या आहेत त्या या सगळ्या नाशिकमधल्या नागरिकांच्या, ज्येष्ठ नागरिकांच्या व्यक्त होताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
नक्की नक्की, धन्यवाद लक्ष्मण. आपण पुन्हा एकदा चर्चा करूयात. कर्नल मोहन काकतीकर आपल्या सोबत आहेत. मोहन काकतीकर, तुम्हाला पुन्हा प्रश्न हाच विचारायचा आहे की पाकिस्तानमधली आत्ताची जी परिस्थिती आहे, तिथल्या लष्करशहांची एक भूमिका असते, तिथल्या राजकारण्यांची एक भूमिका असते आणि अशा वेळेला तिथल्या लोकांकडे तर काही पर्यायच उरलेला नसतो आणि अशामध्ये तुम्हाला असं वाटतं का ही आत्ता काही ताजी दृश्य आपल्या समोर येत आहेत, स्पष्टपणे दिसतंय की कशा प्रकारे क्षेपणास्त्र ही आकाशामध्ये तिथे उडत आहेत, पण सगळ्या